नमस्कार मित्रांनो, अनिल मोटे youtube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आपल्या सबस्क्रायबरच्या घरी चाललेलो आहे. आपली लाईव्ह चालू होती. आपण पंढरपूरहून मुंबईला चाललो होतो. त्यांनी आपली लाईव्ह अटेंड केली आणि लाईव्ह अटेंड करत असताना त्यांनी सांगितलं, वाटेमध्येच आमचं घर आहे, तर आमच्या घरी भेट देऊन जावा. तर ते आमचा youtube चॅनल खोलल्यापासून आम्हाला सपोर्ट करत होते. त्यांचा खरंच खूप ऋणी आहे आणि यूट्यूबचाही मी खूप ऋणी आहे. आणि नवीन नवीन माणसांची, व्यक्तींची ओळख करून देत आहेत. त्यांचा खूप आणि त्यांच्या घरी चाललेलो आहे. छोटासा रोड आहे आणि त्या रोडवरून आपली ऑटो रिक्षा घेऊन त्यांच्या घरी चाललेलो आहे. तुम्ही बघू शकता ते पुढे आहेत गाडीवरती. आपण बघा, रो पाऊस पडलेला आहे, रोड कच्चा आहे, पाणी साठलेलं आहे रोडवर. तिथूनही आपण साईडनं साईडनं आपली रिक्षा घेऊन त्यांच्या घरी चाललेलो आहे. त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांचं घर आणि त्यांची इंट्रोडक्शन, त्यांची ओळख आपण नक्कीच तुम्हाला देणार आहे. तुम्ही बघू शकता, आपण चाललेलो आहे त्यांच्या पाठीमागं, त्यांच्या गाडीवरती आहे. बघा त्यांची गाडी, त्या आपण त्यांच्या घराच्या एकदम समोर आलेलो आहे. आपण उभा राहिलो आहे. बघू त्यांच्या घरासमोर आता बघू शकता काय काय आहे. नक्कीच आपण तुम्हाला दाखवणारच आहे. तुम्ही बघू शकता सर्वजण. हे तेच दादा आहेत बघा. आहे ना, आपण आपल्या सबस्क्रायबरच्या घरी आलेलो आहे. आपली लाईव्ह चालू असताना दादाने आपल्याला अटेंड केलं आणि त्याने आपल्याला घरी बोलवलं चहा पाण्यासाठी. त्यांच्या घरी शेळ्या तुम्हाला दाखवतो आहे आणि भलं मोठं आणि सोलर बसवलेलं आहे बघा. कसं वाटतंय? सोलर सोलर म्हणजे आपले बोरची मोटर, विहिरीतली मोटर चालू करते ना, त्यासाठी यूज केलेलं आहे. इकडे कुटी मिशन आहे आणि त्यांचे जनावर भरपूर आहेत बघा. जर्शी तुम्ही बघू शकता. हो का, किती आहेत बघा जनावरे. त्यांनी आपली लाईव्ह अटेंड केली. आम्ही लाईव्ह चालू असताना त्यांनी आपल्याला घरी आमंत्रण केलं होतं चहा पाण्यासाठी. या तुम्ही आमच्या घरी एक बार भेट देऊन जावा. आलेलो आहे. दादा आहेत, दारामध्ये दिसतात. मी सगळे ह्यांच्या घरातलं स सीन घेतलं आहे आणि त्यांचं नाव ॲड्रेस नक्कीच तुम्हाला शेअर करूच. ओके, बोलवलं त्यांनी आपल्याला उत्कृष्टपणे असं पाहुणचार केला आणि त्यांच्याच केळीच्या बागेमध्ये आपण आलेलो आहे. तुम्ही बघू शकता आणि त्यांचे इंट्रोडक्शन देतील, त्यांची ओळख कशी झालेली आहे आणि त्यांचंही नावही आपल्याला सांगतील. नक्कीच ऐकून घ्या.
माझं नाव अनिल मारुती माने, माझं गाव खुडूस. माझी लाईव्हवरनं दुस्ती झालेली आहे आमच्या दोघांची.
बघा, तर दादांना खरंच मी यूट्यूबचा खूप ऋणी आहे. यूट्यूबनं हे मला कार्य करायला दिलं आणि नवीन नवीन लोकांची ओळख करून दिली. त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद. आणि त्यांची केळीची बाग बघा कशी दाखव.
सगळीकडे बघा, एक नंबर अशी आहे ना केळीची त्यांची बाग आहे. आपण केळीच्या बागामध्येच त्यांची इंट्रोडक्शन घेतलेलं आहे. त्यांनी आपल्याला घरी त्यांच्या नेलं, त्यांनी आपला पाहुणचार केला, चहा पाणी नाश्ता केला. ते म्हणले आमची केळीची बाग आहे, तर केळीच्या बागासाठी बागामध्ये आलो तर तुम्ही बघा कसे घड आहेत, एकदम बघण्यासारखं लोक आणि अं, भारी मालवी तसाच चांगला लागलाय. दादाच्या बाग मालाला चांगला रेट येऊ हीच आपली ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आमची ही दा दोघांची दोस्ती आहे ही अशीच पुढे वाढत जाऊ. धन्यवाद.